वाहत्या पाण्यामध्ये समूहानं आपण जर एकत्र अडकलो तर स्वतःसह इतरांचा जीव आपण कसा काय वाचवू शकतो, असा भुशी डॅमच्या दुर्घटनेनंतर प्रशिक्षण देणारा हा video तुम्ही SS bro style या चॅनेलमध्ये पाहत आहात. यंदाच्या monsoon ला सुरुवात झाली असून अनेक ठिकाणी पर्यटन स्थळे गर्दीने फुलले आहेत, परंतु अनेकदा उत्साहाच्या भरात अनेकांचा जीव जात असतो. पाण्याचा प्रवाह अचानक वाढणे, धबधब्यातील पाणी अचानक वाढणे, नदीला पूर येणे अशा अनेक कारणामुळे बेसावध असताना अनेकांना जलसमाधी मिळत असते. अशीच 2-3 दिवसापूर्वी एक घटना घडली होती. वर्षाविहारासाठी लोणावळ्यात गेलेले 5 जण वाहून गेल्याची घटना ताजी आहेच. अन्सारी हे कुटुंब भुशी धरणाच्या वर असलेल्या जंगलात वॉटरफॉल येथे वर्षाविहाराचा आनंद घेत होते, तेव्हा 5 जण या वॉटरफॉलमधून भुशी धरणात वाहून गेल्याचे लोणावळा पोलिसांनी माहिती दिली. राज्याच्या कानाकोपऱ्यातून पर्यटक लोणावळ्यात दाखल होत आहेत. भुशी धरण देखील ओव्हरफ्लो झालं असून पर्यटकांची गर्दी होत आहे. अचानक पाण्याचा प्रवाह वाढल्याने हे कुटुंब मधोमध एकमेकांना धरून उभं होतं, परंतु पाण्याचा प्रवाह वाढला आणि संपूर्ण कुटुंब या पाण्यात वाहून गेलं. असं अनेक अपघात दरवर्षी पावसाळ्यात घडत असतात. फक्त पर्यटन स्थळीच नव्हे तर गावातून वाहणारे ओढे नाले असोत किंवा मोठ्या नद्यांमध्येही अचानक पाणी वाढतं आणि अपघात घडत असतात. त्यामुळे अचानक पाणी प्रवाह वाढल्यानंतर स्वतःसह इतरांचा जीव कसा वाचवा याचं एक प्रात्यक्षिक दाखवलं गेलं आहे. तर प्रात्यक्षिक असं आहे, साधारण अशी परिस्थिती ओढावली की आपण भीतीने एकमेकांना खेटून बाजूला उभे राहतो, एकमेकांना आधार देत साखळी घट्ट करतो, परंतु तरी या मानवी साखळी भेदून पाणी आपल्याला खोलवर वाहून घेऊन जात असतं. त्यामुळे अशा परिस्थितीत आपण एकमेकांच्या बाजूला मानवी साखळी करून उभं राहण्यापेक्षा एकमेकांच्या मागे रांगेत उभं राहणं हिताचं ठरतं. पाण्याचा प्रवाह ज्या दिशेने येतोय त्या दिशेला तोंड करून एका सक्षम माणसाला पुढे ठेवायचं असतं. त्याच्या मागे एका मागोमाग दोन्ही हातांनी खांद्यांना पकडून सर्वांनी उभं राहायचं असतं. त्यामुळे कितीही पाण्याचा झोत आपल्या दिशेने आला तरी आपल्यासह इतरांचे प्राण वाचू शकतात. मित्रांनो, पुन्हा कधी अशी वेळ आली तर नक्कीच असं प्रात्यक्षिक आपण जे पाहिलं ते करायला विसरू नका, ज्यामुळे स्वतःला आणि इतरांना वाचवता येईल. मित्रांनो, तुम्हाला हा video कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि SS bro style या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.